नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो काय तेजीत आलेला आहे Nifty, सगळे खुश झालेले आहेत जाम. आज गुरुवारी सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मी हा व्हिडिओ शूट करते संध्याकाळी सहा वाजता. सो जो काही डेटा मी आज सांगते तो आत्ताचा जो काही डेटा अवेलेबल आहे त्याच्याप्रमाणे करते. आज Nifty ने मस्त तेवीस हजार आठशे जी एक इम्पॉर्टंट लेवल आहे त्याच्यावरती क्लोजिंग दिलेली आहे. सो सगळे खुश झालेले आहेत, पण सगळ्यांना प्रश्न मात्र एकच पडलेला आहे की ही जी काय तेजी आलेली आहे मार्केटमध्ये ही तात्पुरती आलेली तेजी आहे का ही तेजी चांगल्या पद्धतीने टिकून राहील आणि मार्केट अजून अजून वरती वाढेल का? याच्यावर थोडा डिबेट होऊ शकतो का? तर होऊ शकतो. याच्यावर वेगळी वेगळी मतं असू शकतात का? तर असू शकतात. पण माझ्या मते एक मत हाणून पाडणं खूप अवघड आहे की भारत या सगळ्यांमध्ये खूप जास्ती स्ट्रेंथ दाखवतोय. भारताची मजबूती तर बघा, तुम्ही म्हणाल कसली मजबूती, बघा. आता हा जो तुम्हाला चार्ट दाखवतेय मी, हा पहिला चार्ट दाखवते अमेरिकेच्या इंडेक्सचा एस अँड पी फाईव्ह हंड्रेडचा. जसा आपला Nifty फिफ्टी असतो त्यांचा असतो S and P five hundred. He level होती ट्रम्प तात्यांनी टॅरिफ डिक्लेअर करायच्या आधीची, ओके. आणि डिक्लेअर झाल्यावर टॅरिफ धाड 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 मार्केट पडलं आणि अजूनही टॅरिफच्या लेवलच्या वरती युएस मार्केट जाऊ शकलेलं नाहीये. China, Shanghai stock exchange same, ही टॅरिफच्या आधीचं मार्केट होतं, इथे ही लेवल होती, इकडनं धाडकन खालती आलं, अजूनही या लेवलच्या खालतीच. युके सेम गोष्ट, टॅरिफच्या ही अजून खालतीच. जपान ही प्री टॅरिफची लेवल, तेही अजूनही खालतीच. जर्मनी तेही अजूनही खालतीच. आणि भारत आज तुम्ही जर बघितलं तर ही प्री टॅरिफ लेवल होती. ऑलरेडी आपण परवाच या लेवलला चॅलेंज केलं, काल हलक्या याच्यावरती बंद झालो आणि आज तर म्हणजे काय तेजी आलेली आहे, आहा हा मज्जा आली. सो ही तेजी भारतात कंटिन्यू राहील का याच्यावर बऱ्याच जणांचा आता एक ओव्हरऑल प्रश्न पडलेला आहे. पण ही तेजी कंटिन्यू राहण्याची शक्यता आहे असं मला वाटतं. ती का हे आपण डिस्कस करणार आहोत पुढच्या भागात. बट त्याच्या आधी एक कमाल अनाउन्समेंट. हर घर इन्व्हेस्टर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. पहिले चार शोज कमाल झाले, पुण्यात दोन झाले, मुंबईत झाले, आता बँगलोरचा लेटेस्ट तर नऊशे जणांनी अटेंड केला. बट पाचवा शो भारतात नाही तर भारताबाहेर होणार आहे. दुबईमध्ये आपला हर घर इन्व्हेस्टरचा कार्यक्रम होणार आहे. फक्त त्याच्यात एकच गंमत आहे की तिकडे सीट्स फारच लिमिटेड आहेत, फक्त शंभर सीट्स आहेत दुबईच्या शोमध्ये. हॉल थोडा छोटा मिळालेला आहे. सो जे कोणी दुबईमध्ये तुमचे नातेवाईक असतील, मित्र मैत्रिणी असतील, त्यांना सगळ्यांना सांगा या शोसाठी खूपच लिमिटेड सीट्स आहेत. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि पिंड कॉमेंटमध्ये आहे. सो ताबडतोब सीट्स बुक करायला विसरू नका. आता वळूया तीन महत्वाच्या मुद्द्यांकडे की ही जी रॅली आहे, ही जी तेजी आहे ती अजूनही राहू शकते का? त्याच्यात पहिलं जो फॅक्टर मी आता तुम्हाला सांगायचं आहे, सी आतापर्यंत तुम्हाला टेक्निकल अनालिसिस प्रमाणे सांगितलं, आता वळूया आपण फंडामेंटल फॅक्टर्सकडे. भारतात काय घडतंय, का बरं एवढी तेजी येते भारतामध्ये? सगळ्यात पहिलं कारण आहे आरबीआयने जे रेपो दर कमी केलेले आहेत त्यांनी एक छान तेजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
अ, जवळजवळ पंचवीस बेसिस पॉईंट्सनी आरबीआयने आता रेट कट केला होता. पण मज्जा कधी येते जेव्हा बँका सुद्धा त्यांच्या कर्जाचे दर कमी करतात ना. सो ह्याला म्हणायचं आर एल एल आर, अर्थात रेपो लिंक्ड लेंडिंग रेट. म्हणजे काय, आरबीआयने रेपो दर कमी केला की त्याच प्रमाणात लेंडिंग रेट्स अर्थात कर्ज देण्याचे दरही कमी झाले पाहिजेत. जनरली बँका काय गंमत करतात माहितीये का, जरा वाट बघू, थोड्या नंतर आपण कर्जाचे दर कमी करू, म्हणजे त्यांची प्रॉफिटेबिलिटी वाढते. पण थँकफुली एसबीआयनी, जो भारताचा सगळ्यात मोठा, मो-, सगळ्यात मोठी बँक आहे असं आपण म्हणूयात, मोठा लेंडर आहे खूप, एसबीआयनी आणि बँक ऑफ महाराष्ट्राने ऑलरेडी त्यांचे आर एल एल आर कमी केलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हा आम्हासारख्या लोकांना किंवा कंपन्यांना सुद्धा जेव्हा आता कर्ज जर घ्यायचं असेल तर आता ते कर्ज थोडंसं स्वस्त होईल. चांगली गोष्ट आहे, नक्कीच आहे. आणि या सगळ्याचा बँकांना आणि फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्सला नक्कीच फायदा होतो. आणि हा झालेला फायदा, हा होऊ घातलेला फायदा तुम्हाला दिसतोय त्यांच्या चार्टमधनं. बँक Nifty जो ऑल टाइम हाय त्याचा होता चोपन्न हजार चारशे सदुसष्ट, याच्या ऑलरेडी त्याला तो चॅलेंज करतोय, म्हणजे ऑलमोस्ट ऑल टाइम हायला आहे बँक Nifty. अहो Nifty चं ऑल टाइम हाय आठवतंय का सव्वीस हजार तीनशे, तसं बँक Nifty चा ऑल टाइम होता चोपन्न हजार चारशे सदुसष्ट, त्याच्या किती जवळ आलेला आहे बघा आता bank Nifty. So clear cut strength दाखवतोय, अ, हे नक्कीच चांगलं ठरेल. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे भारताचे महागाईचे आकडे. हे का महत्वाचे असतात हे तर तुम्हाला सांगणारच आहे, पण आता कमालीची महागाई आपली कंट्रोलमध्ये आलेली आहे. अ, तुम्ही जर बघितलं तर आता गेल्या सहा वर्षांमधलं लेटेस्ट म्हणजे गेल्या सहा महिन्यांमधलं सगळ्यात कमी महागाईचा आकडा आता आलेला आहे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये. तो किती आलेला आहे? रिटेल महागाई तीन पॉईंट चौतीस टक्के आलेली आहे फक्त. आणि जर मी फूड इन्फ्लेशन, फूड इन्फ्लेशन म्हणजे खाद्यपदार्थांची महागाई, ती आत्ता दोन पॉईंट एकोणसत्तर टक्के आहे मार्च महिन्यात. याची तुलना जर मी फेब्रुवारीशी केली तर तीन पॉईंट पंच्याहत्तर टक्के होती, आणि याची तुलना जर मी मागच्या मार्चची केली तेव्हा आठ पॉईंट बावन्न टक्के होती. चांगलीच महागाई कमी आलेली आहे. पण तुम्ही म्हणाल रचना एवढी खुश का होतीयस, खुश का होतीयस सांगते. महागाई कमी झाल्यावर आपण तुम्ही आम्ही आपण तर खुश होणारच, पण थोडा जर मोठा व्ह्यू बघितला आपण तर आरबीआयला रेपो दर कमी करण्याची अजून संधी मिळते. जेव्हा महागाई एकदम कमी असते तेव्हा रेपो दर कमी करता येतात. जर महागाई आता पटकन जर समजून घेता आलं तर बघा, टिपिकली असं रिलेशन असतं, रेपो दर कमी केला की हलकी महागाई वाढते. ओके, पण आता आपण एकदम लोएस्ट आहोत ना, सहा सहा वर्षांच्या लोएस्ट लेवलला आहोत, सगळ्यात कमी लेवलला आहोत. सो जरी हलकी महागाई वाढली तरी आपल्याला काही चिंता नाही, देशाला काही चिंता नाही, आणि म्हणूनच हे एक खूप मोठं पॉझिटिव्ह पकडलं जातं. तिसरा पॉझिटिव्ह मुद्दा काय, monsoon. I M D Indian meteorological डिपार्टमेंटचा असा अंदाज आहे, असा अनुमान आहे की आत्ताचा हा जो मान्सून आहे हा ॲव्हरेजपेक्षा म्हणजे सरासरीपेक्षा जास्ती चांगला असेल आणि ही कायमच भारतासाठी एक चांगली गोष्ट पकडली जाते. आजही आपण कृषीप्रधान देश आहोत. वाह, मला एकदम आठवलं कृषीप्रधान हा पण असतोय की बापरे, फारच एकदम मराठीत आठवलेलं आहे तुम्हाला असं, आणि एकदम असं ओघवतं आलं एकदम कृषीप्रधान, वाह बढिया, मजा आली. हम्म. तर त्याच्यामुळे चांगलीच गोष्ट मानली जाईल ही. आणि आपल्या इकॉनॉमीसाठी चांगलं म्हणजे आपल्या बाजारासाठी चांगलं. सो मान्सून चांगला असेल की Nifty ला जनरली चांगली मोमेंट मोमेंटम मिळतं. ओके, हे आहेत तीन महत्वाचे मुद्दे. अजून दोन मुद्दे आहेत, एफ आय आय आणि डी एक्स वाय. दोनच गोष्टी लक्षात ठेवा. एफ आय आय जर जास्तीत जास्त आपल्याकडे बाईंग करायला लागले तर चांगली गोष्ट असते आणि डी एक्स वाय शंभरच्या खालती असेल तर चांगली गोष्ट असते. आत्तापुरती एवढ्या दोनच गोष्टी नुसत्याच लक्षात ठेवा. तुम्हाला जर एफ आय एस बद्दल आणि डी एक्स वाय बद्दल एकदम डिटेल व्हिडिओज हवे असतील तर मी आहेच आहे ना. काय तुम्हाला काय करायचं सांगा, F I I comma D X Y एवढं कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि मी लगेचच एक नवीन व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. आतापर्यंत सगळे चांगले मुद्दे सांगितले, ह्याचा अर्थ वाईट काही नाहीच आहे का? आहे की काय गडबड कुठे होऊ शकते? आज कितीही नाही म्हणलं तरी अमेरिकेवरती टांगती तलवार आहे. कशाची? रिसेशनची. जर अमेरिकेत रिसेशन आलं तर नक्कीच फक्त भारतासाठी नाही, देश म्हणजे जगातल्या प्रत्येक देशासाठी ही एक निगेटिव्ह न्यूज पकडली जाईल. सो अमेरिकेत जर खरोखर रिसेशन आलं तर प्रॉब्लेम मात्र येऊ शकतो. दुसरी गोष्ट, तात्यांनी जर सांगितलं ते भारताबरोबर आम्ही जे काय कमी टॅरिफ वगैरे लावायचं डील करणार होतो ते कॅन्सल, तर मग परत गडबड होऊ शकते. याची शक्यता तर मला कमी वाटते, कारण आजच मी पेपरात वाचलं की जे डी व्हॅन्स जे ते जे अमेरिकेचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत ते आता भारतात येणार आहेत. आणि चांगली गोष्ट आहे, जर भारत आणि अमेरिकेचे ट्रेडचे संबंध चांगले झाले तर नक्कीच आपल्याला एक ॲडव्हान्टेज मिळू शकेल. आणि तिसरी गोष्ट जी गडबड करू शकते ती आहे क्वार्टर फोरचे रिझल्ट्स. आत्तापर्यंत तुम्हाला माहिती असेल तर I T information technology क्षेत्रातल्या तीन दिग्गजांचे रिझल्ट ऑलरेडी येऊन गेलेले आहेत. टी सी एस, इन्फोसिसचे आजच रिझल्ट आलेले आहेत, विप्रोचेही रिझल्ट येऊन गेले आहेत आणि तिघांनी चांगले रिझल्ट दिलेले नाहीत. मॅनेजमेंट कॉमेंट्री पण फार काही चांगली नाहीये. सो असेच जर क्यू फोर इतर कंपन्यांचेही घाणेरडे रिझल्ट जर येत गेले तर मात्र गडबड होऊ शकते. Otherwise all is good. Otherwise चांगला आत्ता सेंटिमेंट आहे. बघूयात की मार्केट कसं तेजीत वरती वरती जात राहील. पण तुम्ही काय करू शकता तर लाईक बटन जरूर जरूर हाणू शकता. मार्केटवर जाईल का नाही ते आपल्याला माहित नाही, पण लाईक्स वरती जाणं हे आपल्या हातात आहे. सो लाईक बटन नक्की हाणा, जास्तीत जास्त जास्ती मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.